5 मार्च दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सातवा विज्ञान योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 61 ते 90. त्रिभिर्गुणमयैर्भिरेभिः सर्वमिदं जगता मोहित नाभिजानाति मामेभ्य परमव्ययम्. परी उदकी झाली बाबुळी ते उदकाते जैसी झाकुळी का वायाची आभाळी आकाश लोपे हागा स्वप्न लटिके म्हणे परी निद्रावशे बाणले होय तव आठवू काय देत आहे आपण पेया. हे असो डोळ्यांचे डोळाची पडळ रचे तेने देखणे पण डोळ्यांचे न गिळिजे काही. तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली की मजची आड ओढविली जवनिका जैसी. म्हणून भूते माते नेनती माझीच परिमी नव्हती जैसी जवळीची जळीन विरती मुक्ता फळे. पै पृथ्वीच्या घटुकीजे सवेची पृथ्वीसी मिळे तरी मिळविजे एरवी तोची अग्निसंगे सीजे तरी वेगळा होय. तैसे भूतजात सर्व हे माझेची किर अवयव परिमाया योगे जीव दशे आले. म्हणून माझेची मी नव्हती माझेची मज नोळखती अहम ममता भ्रांती विषयांध झाले. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपदन्ते मायामेता तरन्ति ते. आता मदादी हे माझी माया उतरोनिया धनंजया मी होईजे आया कैसे निये. जिये ब्रह्माचळाचा आधाडा पैलिया संकल्प जळाचा उबडा सवेची महाभूताचा बुडबुडा साना आला. जे सृष्टी विस्ताराचे निवोघे चळत काळकळीचे निवेगे प्रवृत्ती निवृत्तीच्या तुंगे तटे सांडी. जे गुणघनाचे निवृष्टी भरे भरली मोहोचे नि महापुरे घेऊनी जात नगरे यमनियमांची. जे द्वेषाच्या आवर्ती दाटत मत्सराचे वळसे पडत माझी प्रमदादी तळपत महामीन. जेत प्रपंचाची वळणे कर्मा कर्माची ओभाने वरी तरताती ओसाने सुखदुःखांची. रतीची या बेटा आदळती कामाची या लाटा चेत जीव फेन संघटा सैग दिसे. अहंकाराच्या चळिया वरी मदत्रयाची या उकळिया झेत विषयर्मीच्या आकळिया उल्लाळ घेती. उदयास्ताचे लोंढे पाडित जन्ममरणाचे चोढे जेत पाच भौतिक बुडबुडे होती जाती. संमोह विभ्रम भासे गिळताती धैर्याची आविसे तेत देवडे भोवत वळसे अज्ञानाचे. भ्रांतीचे नि खडुळे रेवले आस्थेचे अवगाळे रजोगुणाचे निखळाळे स्वर्गो गाजे. तमाचे धारसे वाड सत्वाचे स्थिरपण झाड किंबहुना हे दुवाड माया नदी. पै पुनरावृत्तीचे नि उभडे झळंबती सत्यलोकीचे हुडे घाये घडपडती धोंडे ब्रह्मगोळकाचे. तया पानियाचे नि वैलेपणे अजून न धरती ओभाने ऐसा माया पुरहा कवने तरी झेलगा. येथ एक नवलावो जो जो कीजे तरनो पावो तो तो अपावो होय ते एक.
एक स्वयंबुद्धीच्या बाही रिगाले तयाची शुद्धीची नाही. एक जाणीवेचे डोही गर्वेची गिळिले. एकी वेदत्रयाच्या सांगडी घेतल्या अहंभावाच्या धोंडी ते मदमिनाच्या तोंडी सगळेची गेले. एकी वैसेचे जाड बांधले मग मन्मथाचे कासे लागले ते विषय मगरी सांडिले चघळूनिया. आता वार्धक्याच्या तरंगा माझी मतिभ्रंशाचा जरंगा तेने कवळी जताती पेगा चौकडे. आणि शोकाचा कडा उपडत क्रोधाच्या आवर्ती दाटत आपदा गिधी चुंबीजत उधवला ठाई. मग दुःखाचे नि बरबटे बोंबले पाठी चुंबीजत उधवला ठाई. मग दुःखाचे नि बरबटे बोंबले पाठी मरणाचे रेवे रेवले ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. एक यजन क्रियेची पेटी बांधून घातली पोटी ते स्वर्गसुखाच्या कपाटी शिरकोनी ठेले. एक मोक्षी लागावयाची आशा केला कर्मबाह्यांचा भरवसा परी ते पडिले वळसा विधिनिषेधांच्या. पाण्यात उत्पन्न झालेले शेवाळ जसे पाण्याला झाकून टाकते किंवा ढगांनी आकाश खोटेच झाकलेले दिसते. अर्जुना, निद्रावश झाल्यावर खोटे स्वप्ने खरे वाटते, मग त्यावेळी ते आपल्याला आठवण देऊ शकते का? हे राहू दे. डोळ्यातील पाण्यामुळे डोळ्यात मोतीबिंदू निर्माण होतात आणि मग त्यांनी डोळ्याला दिसत नाही. तशी माझी त्रिगुणात्मक माया म्हणजे माझी पडलेली प्रतिछाया आहे. अर्जुना, या मायेच्या पडद्यानेच मी झाकला गेलेलो आहे, म्हणून सर्व प्राणी मला जाणत नाही. माझेच असून मद्रूप होत नाहीत. जसे पाण्याचेच मोती होतात तर पाण्यात विरघळत नाहीत. मातीचे कच्चे मडके फोडले की मातीत मिसळते, पण आगीत भाजलेले पक्के मडके फोडले ते मातीरूप होत नाही, ते वेगळेच राहते. तसे हे सर्व प्राणी मात्र माझेच असून मी नाहीत, माझेच असून मला ओळखत नाही, कारण ते मी आणि माझे या भ्रांतीने विषांध झालेले आहेत. धनंजया, ही माझी महतत्वाची माया, ती पार करून मद्रूप होणे कसे साध्य होईल? जी माया नदी ब्रह्मरूप तुटलेल्या कड्यातून मूळ संकल्परूपी उसळीने निघाल्याबरोबर तिच्यात पंचमहाभूतांचा लहान बुडबुडा उत्पन्न झाला, जी सृष्टीच्या विस्ताररूपी ओघाने व कालगतीच्या वेगाने वाढून प्रवृत्ती निवृत्तीच्या उंच काठाबाहेर वाहू लागते, जी सत्वादी गुणरूपी मेघांचा जोरदार वर्षाव झाल्याने महरूपी महापुराने भरून यमनियमरूपी शहरे वाढून नेते, जिच्यात द्वेषरूपी भोवरे फार असून तिला मत्स्यरूपी वळणे पडली आहेत व प्रमादरूपी मासे जिच्यात तळपतात, जिच्यात प्रपंचरूपी वळणे असून जिला कर्माकर्मरूपी पूर येतो आणि सुखदुःखरूपी केरकचरा जिच्यावर तरळत आहे, रतीच्या बेटावर कामरूपी लाटा आदळतात व त्यामुळे जीवन समुद्रारूपी फेस एकत्र येऊन झालेला दिसतो, जिच्यामध्ये अहंकाराच्या मोठ्या चिळकांड्या असून त्यावर विद्या, धन व सामर्थ्य या तीन मदांच्या उकळ्या येतात व ज्या नदीत विषय उर्मीरूपी लाटा उसळलेल्या दिसतात, उदयास्ताचे लोंढे येतात, जन्ममृत्यूचे खळगे पडतात, पाच भौतिक देहाचे बुडबुडे उठतात, मोह भ्रमरूपी मासे धैर्याचा मांस गिळतात व जिच्यात अज्ञानाचे मोठे भोवरे फिरतात, जिच्यात भ्रांतीच्या गढूळपणाने आशारूपी गाळात प्राणी रुतून रजोगुणांच्या खळबळीने स्वर्गप्राप्तीची गर्जना होत असते, हिच्यात तमोगुणाची मोठी धार असून सत्वगुणाचा मोठा स्थिरपणा आहे. फार काय सांगू? अरे, ही माया नदी फार घातक आहे. हिच्या पुनर्जन्मरूपी लाटांची उसळी सत्यलोकीच्या बुरुजावर जाऊन आदळते व त्या आघाताने ब्रह्मांडाचे धोंडे कोसळतात. त्या पाण्याचा जोर एवढा की अजून तो पूर उसरत नाही. असा हा मायेचा पूर कोण तरून जाईल? या माया नदीचे एक आश्चर्य आहे की तरून जाण्यासाठी जो जो प्रयत्न करावेत तो तो अपायच होतो. तो कसा तर एक एक आपल्याच बुद्धिरूपी बाहुबलाने तरून जाऊ म्हणून हिच्यात पडले, पण ते बेपत्ताच झाले. एकाला शहाणपणाच्या डोहात गर्वाने घेऊन टाकले. कित्येकांनी तरून जाण्यासाठी तीन वेदांची सांगड करून त्यावर अहंकार रूप दगड घेतला, त्यामुळे ते गर्वरूपी माशाच्या तोंडात संपूर्णच गेले. कित्येकांनी तारुण्याच्या जोरावर तरून जाण्यासाठी कंबर कसली, मग ते मदनाच्या कासीला लागले, तेव्हा विषयरूपी सुसरीने चघळून टाकले. आता ते म्हातारपणरूपी लाटेमध्ये बुद्धिभ्रंशरूपी जाळ्यात चारी बाजूने जखडले जातात आणि शोकरूपी काठावर आपटून क्रोधरूपी भोवऱ्यात गुरफडून जिथे ते वर येतात तिथे संकटरूपी गिधाडाकडून टोचले जातात. नंतर ते दुःखरूपी चिखलाने भरले, मग मरणाच्या गाळात फसले. याप्रमाणे ज्यांनी कामाचा आश्रय केला ते वाया गेले. कित्येकांनी क्रियारूपी पेटी माया नदी तरण्याकरता पोटाशी बांधले, ते स्वर्गसुखाच्या कपारीमध्ये अडकून पडले. कित्येकांनी मोक्षरूप पैलत्र्याला लागण्यासाठी आशेने कर्मरूपी बाहुबलावर विश्वास ठेवला, पण ते विधिनिषेधाच्या वळणात सापडले, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.